300 ना सर?
हो, 350ला फक्त बसेल असं. जोडीमध्ये बसेल आपल्याला 900ला जोडी, 340ला सिंगल साडी आहे, 490ला बसेल.
अच्छा, साडीमध्ये सर्व कलर रेंज एकदम सुरेख, एक न पाहिलेली सर.
त्यामध्ये हो, ते पण 1750लाच बसेल, फक्त 650 रुपयाला बसेल असं.
ही 1150ची साडी आहे. टोटल 7 कलर अवेलेबल आहेत.
आपल्याला बसती फक्त बघा 1060 रुपये.
आज आपण द्वारकादास शामकुमार काळेवाडी येथे असलेल्या शाखेला भेट दिलेली आहे. पूर्ण डिटेल्स स्क्रीनवर दिलेले. रोड लगत आहे, पार्किंगची सोय आहे, भव्य दालन आहे आणि जिथे तुम्हाला ड्रेस, साडी आणि सर्व व्हरायटी एकाच छताखाली पाहायला मिळणार आहे. नमस्कार, Artiispecial चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. मी आज तुम्हाला घेऊन आलेले आहे काळेवाडी येथे असलेल्या द्वारकादास शामकुमार यांच्या नवीन शाखेमध्ये. मागच्या महिन्यातच ओपनिंग झालं आणि तुमच्या सर्वांचा दणदणून प्रतिसाद मिळालेला आहे. आणि
आतापर्यंत आपल्याला पण प्रतिसाद चांगला भेटलेला, म्हणजे ओपनिंग पासूनचा.
अच्छा,
त्याच्यानंतर आता हे गौरी गणपतीचं पण खूप खूप छान, म्हणजे सगळं गिरायकांचा धन्यवाद आपण. आणि त्यानंतर आता हे दसऱ्यांसाठी ऑफर घेऊन आलेलो होता दसऱ्यासाठी.
दसऱ्यासाठी ऑफर आहे.
कलर कॉम्बिनेशन पण दाखवून देतो असं.
सर, याची रेंज काय असणार आहे?
याची रेंज आहे बरोबर असं, म्हणजे आपल्याला एक मार्केट प्राइस आहे 600पर्यंत, ते आपल्याला 340ला सिंगल साडी आहे, ते तर 340ला बसेल असं.
ओके, कलर रेंज खूप छान आहेत.
त्यात कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे तसे,
आईस्क्रीम कलर आहेत, काठ आपल्याला जरीचे दिलेत.
अजून पण भरपूर भेटतील कलर कॉम्बिनेशन, म्हणजे जवळपास रिच फुल ऑल ओव्हर साडी फुल भरलेली आहे ब्रॉकेट सिल्कची, साऊथ इंडियन, आणि विथ ब्लाऊज पीस.
ओके, सुंदर
ब्लाऊजला पण पूर्ण असा ब्रॉकेटचा ब्लाऊज दिलेला आहे. त्यात कलर वगैरे पण बघू आपण.
ब्रॉकेटचं ब्लाऊज यायला सुंदर साडी एक नंबर आहे. पल्लू पण पूर्ण भरलेला आहे
साडी एकदम वाटणार नाही असं ह्या रेटमध्ये असं, म्हणजे मार्केट प्राइस आहे 700 रुपये, तर 700 रुपयाला जोडी बसेल, 700 रुपयाला जोडी.
आणि 700 रुपयाला जोडी. कलर
कलर कॉम्बिनेशन भेटतील असे दाखवून देतो तुम्हाला.
रेंज खूप सुरेख आहेत बघा.
असे कलर कॉम्बिनेशन भरपूर आहेत असे.
वाव कलर आहे.
साऊथ इंडियनचे कलर कॉम्बिनेशन खूप छान आहेत सगळे.
700 रुपये जोडीची ब्रॉकेट ब्लाऊज.
700 रुपयाला जोडी आणि एकदम सॉफ्ट पॅटर्न आहे असा, ब्लाऊज येईल डिझाईनचा
सिंगल घेतली तर 390ला आणि जोडी घेतली तर 700 रुपयाला दोन.
सिंगल. हो, 700 रुपयाला दोन. सगळ्यांना आवडणारी बघा हा आयसाई पैठणीमध्ये हा खूप छान पॅटर्न आहे. कलर कॉम्बिनेशन पण छान आहे त्यामध्ये आयसाई पैठणीमध्ये.
सुंदर लाइनिंगचा पल्लू, बुट्टा पॅटर्न आणि
हो, 1000ची पैठणी आपल्याला 550 रुपये आहे.
वाव,
550ची आपल्याला जोडी ऑफरमध्ये बसेल आपल्याला फक्त 1000 रुपयाला जोडी, 1000 रुपयाला जोडी.
1000ला जोडी. सिंगल घेतली तर 550ला.
हो, सिंगल घेतली 550ला.
याला ब्लाऊज पण खूप सुंदर दिले, खूप छान.
ब्लाऊज पण खूप छान आहे, लाइनिंगचा ब्लाऊज दिलेला असं, बुट्टी पण आहे त्याच्यामध्ये.
कलर रेंज,
कलर रेंज दाखवतो, कलर रेंज पहा, त्याच्यामध्ये कलर रेंज भरपूर आहेत. दुकाने आज रिजिट केल्यानंतर भरपूर कलर कॉम्बिनेशन भेटतील असे.
जी साडी आवडली आहे स्क्रीनशॉट काढा, दुकानावर या, म्हणजे सोपं पडेल दादांना पण दाखवणं साड्या.
दुकानावरती या असं. हो, स्क्रीनशॉट.
कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. रामा कलर, रामा कलर कॉम्बिनेशन पण छान आहे. राणी कलर.
खूप सुरेख आहे. हो, रिअल पैठणी सारखे कलर आहेत.
खूप छान कलर कॉम्बिनेशन. रिअलचे सिल्कमध्ये पाहता हा साऊथ इंडियन कांची सिल्कमध्ये हा पण खूप छान आहे कलर कॉम्बिनेशन.
ओके, याच्यावर पण पूर्ण जर आहे.
ऑल ओव्हर साडीला पूर्ण जरीची बुट्टी येणार अशी. ऑल ओव्हर फुल साडी भरलेली
सुंदर पॅटर्न आहे. वाव,
विथ ब्लाऊज पीस येईल असा.
सुंदर पल्लू पण छान आहे.
आणि कलर कॉम्बिनेशन छान आहे. पल्लू पण खूप छान रिच पल्लू आहे भरलेला. कलर पाहून घ्या आता त्याच्यामध्ये डिझाईन.
सर, प्राइस काय जाणार याची?
प्राइस आहे आपली 900 रुपये आणि हे आपल्याला 900 रुपयाला सिंगल साडी आहे. जोडीमध्ये बसेल आपल्याला 900ला जोडी, दोन साड्या.
म्हणजे मार्केट प्राइस 900 आणि आपल्या इथं 900ला दोन साड्या.
हा, 900ला दोन साड्या, एकावर एक फ्री असेल.
वा, म्हणजे एक और एक फ्री म्हटलं तरी चालेल. सुंदर पॅटर्न आहे.
खूप छान आहे कलर कॉम्बिनेशन, डिझाईन्स वगैरे एकावर एक फ्री असेल.
जोडी ऑफर म्हणा, एक और एक फ्री म्हणा, 900ला दोन साड्या.
ही तक्षशिला पैठणी सिल्क मधली बघा असं साडी. ही 700 रुपयाची आपल्याला 350ला बसेल.
ओके, अच्छा, कमी रेंजमध्ये 700 रुपयाला जोडी.
हो, 700 रुपयाला जोडी. हो, 700 रुपयाला जोडी असेल.
सुंदर. यामध्ये कलर रेंज किती येतील सर?
हो, 6-7 कलर आपल्याला पाहायला भेटतील असे.
ओके, तुम्हाला हेवी रेंज मधली हवी असेल तर हेवी रेंजवाली पण आहे.
हेवी रेंज पण आहे, मीडियम रेंजमध्ये पण छान आहे तसं.
फक्त 350 ना सर?
हो, 350ला फक्त बसेल असं. पूर्ण गोल्डनमध्ये पॅटर्न आहे, ऑल ओव्हर गोल्डन साडी आणि डिजिटल प्रिंटमध्ये.
हां, ओके.
सध्या खूप खूप छान साड्या आहेत अशा. आणि प्रत्येकांची डिझाईन्स वगैरे वेगळे बघायला भेटेल आपल्याला असे. डिझाईन वगैरे कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे.
विथ टेसल्स असणार आहे.
ऑल ओव्हर साडी पेस्टल पॅटर्नमध्ये येतील कलर कॉम्बिनेशन, पूर्ण गोल्डन साडीमध्ये असेल.
फक्त 650 रुपयाची साडी आहे. ऑफिस यूजसाठी एकदम बेस्ट आहे. मोदक पैठणी
हा,
आणि पल्लूवर पॅरोट आणि मोर.
पल्लू पण पूर्ण भरलेला आहे, पूर्ण जरीचा गोल्डन पल्लू भरलेला आहे असा.
वाव.
ऑल ओव्हर नवीन पॅटर्न आला आहे मोदक पैठणी, आता खूप छान पॅटर्न आहे.
या गणपतीच्या बसण्या अगोदर गणपती बाप्पाचा पल्लू होता आणि आता हा पल्लू आहे.
कलर कॉम्बिनेशन गणपतीच्या पॅटर्न मध्ये. हो हो हो, गणपती बाप्पाचा हा पल्लू आलेला असा, खूप छान.
छान. काय रेंज आहे सर याची?
त्याची रेंज आहे बघा असं, ही 2100 रुपयाची आहे, ते आपल्याला बसती फक्त बघा 1060 रुपयाला, 1060ला.
1060ला.
Colour Combination दाखवून देतो तुम्हाला बघा अजून कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे.
okay. नारायणपेठी सारखे काठ आहेत.
हो, काठ पण वेगळे आलेले आहेत आणि पैठणी दिलेले पल्लू असा, म्हणजे पैठणी पदर
सुंदर, खूप छान आहे साडी.
खूप छान नवीन पॅटर्न मध्ये आहे.
चापून चोपून बसणार अंगावर.
सॉफ्ट बसणार असे मोदक पैठणी.
मोदक पैठणी.
पैठणीची बॉर्डर वेगळी आणि पदर पैठणीचा पूर्ण रिच पदर.
नवरात्रीसाठी काहीतरी वेगळं हवं असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता ही साडी.
हो, दसरा याच्यामध्ये आहे ना, सध्या पूर्ण पॅटर्न एकदम वेगळा पॅटर्न आहे.
सुंदर साडी, मोदक पैठणी.
कलर कॉम्बिनेशन ही राजहंस पैठणीमध्ये नवीन पॅटर्न आलेला आहे बघा.
वाव,
लाइनिंग पॅटर्न मध्ये पण आहे, लाइनिंग पूर्ण साडीला अशी डिझायनर खूप छान पॅटर्न आहे राजहंस पैठणीमध्ये.
सुंदर.
पदर वगैरे बघा असा पॅटर्न एकदम रिच भरलेला पदर आहे.
वाव,
एकदम नवीन पॅटर्न आलेला आहे.
सुंदर.
नवरात्रा दसऱ्यांच्या ह्याच्यामध्येच पॅटर्न, नवीन पॅटर्न बनवलेला आहे.
रेंज काय जाते सर ही?
रेंज एकदम फक्त 1150 रुपयाला.
1150ला. अंजिरी कलर आहे यामध्ये.
1150. अंजेरी कलर पण खूप छान आहे. जवळपास 6 कलर आहेत, 6-7 कलर भेटतील आपल्याला.
1150. ओके.
कलर दाखवून देतो, पॅटर्न बघून घ्या.
ह्याचं ब्लाऊज पीस पण हे बघा, एम्बॉस ब्लाऊज पीस आहे.
ब्लाऊज पीस पण छान आहे सर. हा डिझायनर, मीना डिझायनरचा ब्लाऊज दिलेला आहे या टाईपचा.
एम्बॉस आहे ब्लाऊज पीस आणि
आणि असं लाइनिंगची डिझाईन खूप छान आहे. म्हणजे कसं आहे, राजहंस पैठणी खूप छान आहे.
कलर
सध्या असं लेटेस्ट पॅटर्न आहे.
कलर सगळे छान आहेत, उठून दिसतात एकदम.
हे कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे त्याच्यामध्ये.
वाव, फक्त आणि फक्त
150 रुपयाला बसणार फक्त
1150ची साडी आहे. राजहंस पैठणी बघा.
राजहंस पैठणीमध्ये.
टोटल 7 कलर अवेलेबल आहेत.
तर हा एक पॅटर्न पाहून घ्या असा लाईट वेट म्हणजे कॉटन सिल्क मधला पॅटर्न आहे लाईट वेट.
ओके.
यामध्ये कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे.
आणि पल्लू पण भरलेला आहे हा पूर्ण.
पल्लू पण पूर्ण भरलेला आहे आणि ब्लाऊज पण खूप छान आहे असं ब्रॉकेटचा ब्लाऊज येईल याचा.
वाव, ब्रॉकेटचं ब्लाऊज आहे. वाव, सुंदर पॅटर्न आहे हा पण. रेंज काय आहे सर ही?
रेंज आहे यांची बघा 900 रुपये काहीतरी मार्केट रेट. ते आपल्याला 490ला बसेल.
अच्छा, मार्केट प्राइस 900 आणि आपल्याला
490ला बसेल. खूप छान लाईट वेट आहे.
490ला.
कलर कॉम्बिनेशन पहा याच्यामध्ये असं
सुंदर, एक नंबर साडी आहे.
कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे तसं.
भरपल्लू साडी फक्त आणि फक्त हे बघा. आणि आपल्या इथं सगळ्याला असा बारकोड असतो आणि रेट पण असतो, काही असं फसवणूक नाही.
हां, रेट आहे त्याच्यावर, टेन्शन नाही. रेट पण आहे त्यांचे मार्केट रेट. DS mill rate पहा, DS mill rate पण आहे त्याच्यावर.
आणि ज्यांना TS mill rate म्हणजे आपला रेट आणि हा मार्केट 900 आणि हा आपला रेट कमीवाला.
हो,
कलर रेंज बघा, प्रत्येक साडीमध्ये सर्व कलर रेंज अवेलेबल आहे. फक्त 490ची साडी काठपदर.
490, फक्त 490ला बसेल. हा बघा, सॉफ्ट सिल्क मधला पॅटर्न आहे असा.
ओके,
ऑल ओव्हर साडी आहे, बनारसी कतान सिल्क म्हणून.
अच्छा,
सॉफ्ट सिल्क पॅटर्न आहे, खूप छान आहे, लाईट वेट आणि
आंबा कलर खूप सुरेख.
आंबा कलर असेल. कॉम्बिनेशन पण खूप छान आहे. पहा असं कलर दाखवून देईल तुम्हाला असं मी.
वाव, याची रेंज आहे फक्त आणि फक्त 650 रुपये. मार्केट प्राइस 1040.
1040 ते आपल्याला 650 रुपयाला बसेल असं.
वाव,
तर 650 रुपयाला.
पूर्ण भरपल्लू साडी आहे, जरीचं काम केलेलं आहे आणि मीनाकारी त्याच्यावर बुट्टे असणार आहे. हे पण रेशम बुट्टे आहेत.
हो, पूर्ण विनाकारी डिझाईन आहे.
सुंदर, फक्त आणि फक्त 650 रुपये.
तर 650 रुपयाला बसेल असं. मध्ये पहा पॅटर्न, कांची सिल्कमध्ये पण हा नवीन पॅटर्न आहे. सॉफ्ट आहे एकदम असं लाईट नाजूक आणि पॅटर्न पण वेगळा असा.
याचे बुट्टे खूप नाजूक आहेत, मस्त आहेत.
विथ टेसल साडी आहे. वाव,
गोंडा पण आहे नवीन पॅटर्न आता, गोंडे पण आहे त्यामध्ये. पदर पण खूप छान आहे सर.
सुंदर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे हा.
हे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे, बॉर्डर आणि हे असे बुट्टीचा पॅटर्न ब्लाऊज येईल असे.
1500 मार्केट प्राइस आहे.
हा
आपली प्राइस आहे फक्त आणि फक्त 890,
890ला बसेल आपण.
890. आणि हा पण कलर छान आहे सर, अंजुरी कलर.
कलर कॉम्बिनेशन पहा असे. हो, कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे आणि अगदी सॉफ्ट बसेल असे, एकदम चापून चापून बसणार असे.
वाव, कलर सगळे छान आहेत आणि काठ मोठे, चापून चोपून बसणार आणि नो मेंटेनन्स साडी. परत हा पण कलर सुरेख आहे खूप, जांभळा कलर, हिरवा कलर पण छान दिसतो.
हा पहा कलर कॉम्बिनेशन.
यामध्ये बुट्ट्यांची व्हेरिएशन्स तुम्हाला मिळत राहतील.
हा पहा कलर
रेंज फक्त 890 आहे
890. गडवाल पैठणी आपल्या गडवाल सिल्कमधले फंक्शन खूप छान, पण हे तीनच colour pastel colour main colour असे बुट्टी जरीचा.
आणि बुट्टा जरीचा आहे, जरीचा बुट्टा आहे, रेशम बुट्टा नाहीये. जरीचा बुट्टा असून सुद्धा साडीची किंमत आहे फक्त आणि फक्त 750 रुपये.
हा बघा सर, 700 750 रुपये.
लिमिटेड कलर आहेत, लिमिटेड ऑफर आहे.
हो,
लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची आहे ऑफर कव्हर करायला.
लिमिटेड कलर कॉम्बिनेशन येतील अशातले. कलर कॉम्बिनेशन हा मेनच आहे असे, म्हणजे मेन कलर कॉम्बिनेशन.
3 कलर आहेत, जे मैत्रिणींना आवडतात तेच कलर आहेत सगळे.
हो, हा पेस्टल कलर मध्ये आहे बघा, बनारसी सिल्क मध्ये खूप छान आहे.
वाव,
त्याच्यामध्ये भरपूर डिझाईन भेटतील आपल्याला. ही आहे झाडवरची डिझाईन असेल, पण यामध्ये आहे बुट्टी पण येणार आहे त्यामध्ये पॅटर्न.
सुंदर. ओके,
या पॅटर्न मध्ये हा बघा, मार्केट रेट आहे 2100, 1800, 1700 अशी रेट. ते आपल्याला फक्त 1070 रुपयाला बसेल, 1070 रुपयाला.
अच्छा, 1070. वाव, सुंदर साडी आहे, 1070.
कलर कॉम्बिनेशन आणि डिझाईन दाखवतो तुम्हाला. कलर कॉम्बिनेशन पेस्टल कलर आहे, 5-6 कलर येतात, म्हणजे जवळपास 4 ते 5 कलर येतात त्यामध्ये.
सगळे पेस्टल कलर आहेत पण सगळे छान आहेत. डिझाईन सर मिळतील यामध्ये प्रत्येक वेळेस.
हो, डिझाईन्स पण वेगवेगळे, हा डिझाईन्स वेगळी असे.
आता हे बघा, इथं गुलाबाचा बुट्टा आहे आणि याचा बुट्टा वेगळा आहे.
यामध्ये जवळपास 4-5 डिझाईन भेटणार अशा.
वाव,
त्यामध्ये बुट्टीचे पण डिझाईन्स अवेलेबल असे. हा डिझाईन्स वेगळे आहे
असे 4 कलर अवेलेबल,
आणि हा वेगळे डिझाईन असेल. प्राइस आहे 2100, 1800, ते आपल्याला 1070 रुपयाला बसणार आपल्याला 1070.
फक्त 1070.
इरकल पॅटर्न मध्ये आहे हा बघा पॅटर्न खूप छान आहे.
वाव,
इरकल मध्ये आहे, पूर्ण भरलेला पदर असं एकदम.
सुंदर.
आपण पाहिल्यानंतर आपल्याला असं हे वाटेल की असं म्हणजे रेट एवढी काय हे आहे असं आहे. आणि कॉम्बिनेशन, कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे त्यामध्ये.
रेट काय असणार सर?
रेट पहा एकदम असे आहे की आपल्याला 3500, 3300 वगैरे रेट आहे. ते आपल्याला म्हणजे एकदम अर्ध्या किमतीमध्ये 1750 रुपयाला बसेल, फक्त 1750 रुपयाला.
अच्छा, फक्त 1750.
कलर कॉम्बिनेशन पहा त्यामध्ये, कलर कॉम्बिनेशन खूप छान असं.
कलर रेंज आणि हा टोक पल्लू येणार
तो पूर्ण असं म्हणजे विरकलचा म्हणजे असं आहे की पूर्ण टेम्पल वगैरे पण तशी आहे आणि चेक्स मध्ये असं एकदम.
आणि हे ब्लाऊज पण चेक्सचं येतं.
हो, चेक्स मध्ये ब्लाऊज आणि कलर कॉम्बिनेशन पहा त्याच्यामध्ये.
एकदम सुरेख, एक नंबर साडी.
त्यामध्ये अजून असे डिझाईन्स पण आहे.
ओके, म्हणजे लहान मोठे चेक्स का?
सेम रेटमध्ये असं कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे त्याच्यामध्ये.
वाव, यामध्ये असे पेस्टल कलर पण येऊन जाते.
हो, हा बघा, एकदम अशी 3300 वगैरे ती डायरेक्ट 1750 रुपयाला बसणार फक्त आपल्याला.
आता ही 1750ची आणि ही खालची आपण पाहिलेली सर, ही पण 1750ची.
हो हो, ते पण 1750लाच बसेल. चेक्समध्ये फक्त लहान आणि मोठे चेक्स असतात फरक.
ओके.